श्रीराम समर्थ. संत तू भगवंताचा आहेस ही जाणीव देतात. आपण कोणतेही कृत्य करत असताना ज्याकरता ते कृत्य आरंभले ते जसे आपल्या डोळ्यासमोर असते, त्याप्रमाणे नाम घेताना आपण नाम कशाकरता घेतले याची अखंड जाणीव असावी. ही जाणीव अखंड ठेवणे, मी भगवंताचा आहे हे जाणणे, याचे नाव अनुसंधान ठेवणे. वास्तविक आपण भगवंताचे आहोतच, पण मी विषयाचा आहे असे भ्रमाने वाटू लागले. संत तू विषयाचा नाहीस, भगवंताचा आहेस असे सांगतात. हीच संतांची खरी कामगिरी आणि याकरता ते नाम घ्यायला सांगतात. नाम घेणे म्हणजे मी विषयाचा नाही, भगवंताचा आहे असे मनाला सांगणे आणि मनात.